हे गुपित 90% लोक स्किप करतात, पण हाच ढाबाचा प्रोफेशनल ट्रिक. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण शेवटी सांगणार आहे ते एक गुपित, ते भटुरे फुलताना स्लो मोशन शॉट. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल छोले भटुरे, जे खाल्ल्यावर एकच शब्द निघतात, वाव. तर आज रेसिपी खास आहे. छोले असतील घट्ट, चकचकीत आणि चविष्ट, आणि शेवटी एक सिक्रेट ट्रिक जी तुमची रेसिपी व्हायरल करेल. भिजवलेले काबुले चणे ची छोले भाजी अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता, चमचमीत, तरीदार व्हायरल रेसिपी छोले भटुरे. तुम्हाला देखील आवडते का? तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं का मैत्रिणी. येथेच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील आणि चवीला अप्रतिम लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर अर्थातच आपल्या किचनकडे जाणार आहोत, जेथे बनतात पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपी. छोले बनवताना ही चूक करतात का काय? प्रो ट्रिक, ढाबा स्टाईल छोले हे गुपित कळल्यावर चव बदलून जाईल. तुमचे छोले रंगाने फिके आणि चवीला सॉफ्ट होतात. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रात्री भिजवले काबुली चणे घ्या. प्रेशर कुकरमध्ये टाका. मीठ, तेजपत्ता, थोडी चहा पावडर, चहाची पिशवी. हे हो, हाच रंगाचा गुपित आहे. 3-4 शिट्ट्या करून बाजूला ठेवा. त्यानंतर काबुली चणे शिजल्याच्या नंतर कढईमध्ये तेल घ्या. त्यात जिरे, कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. आले लसूण पेस्ट, टमॅटो प्युरी आता टाका. लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हळद, छोले मसाला. आणि इथेच येतो खरा ट्विस्ट. हा मसाला बहुतांश लोक वापरतच नाही, आमचूर. यामुळे येते खरी ढाबा स्टाईल, खट्टा पण चवदार. उकळलेले छोले मसाल्यात टाका. थोडं पाणी घालून 10 मिनटं शिजवा. वरून कोथिंबीर घाला आणि तयार आहे सुपर व्हायरल ढाबा स्टाईल छोले.
जर ही रेसिपी उपयोगी वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका.